नमस्कार, मी प्रभा राऊत, पालघर डिव्हिजन. आता जसं दिलेलं आहे अर्ज चौकशी माझ्याकडे, त्याच्यातून काही ना काही समाधानकारक आपल्या जे चांगल्याचं असेल, हिताचं असेल, ती मी चौकशी करेन आणि आपल्या लवकरच अहवाल सादर करेन. धन्यवाद.
एकता संघर्ष समितीचा, एकता संघर्ष समितीचा.
सर्वप्रथम या ठिकाणी ॲडिशनल SP साहेबांचा आम्ही मनपूर्वक आभार मानतो की खरोखर ज्या DySP मॅडमकडे हा चौकशी अहवाल देण्यात आलेला आहे, त्या मॅडमवर विश्वास आपण ठेवायला पाहिजे, कारण याच मॅडमकडून जो जबाब घेण्यात आला, याच मॅडमकडे एक अर्ज वर्गीकरण केला गेला मोर्चाचं लेटर आल्यानंतर, मोर्चाचं पत्रक दिल्यानंतर. आणि ह्याच त्या मॅडम होत्या, DySP madam. या मॅडमने इतकी गहिराईने त्या नैनाताईंचा जबाब घेतला आणि या स्वतः मॅडम मनोर पोलीस स्टेशनला आल्या आणि त्यांनी बसून त्या ठिकाणी पुन्हा जबाब घेतला आणि त्या ठिकाणी त्यांच्यावर FIR दाखल केली. म्हणजे आता आपल्याला विश्वास ठेवायला पाहिजे की मॅडमनी चौकशी पुन्हा हातात घेतलेली आहे, म्हणजे मॅडम 100% करणार. आणि आपल्याला 1 महिन्याचा अवधी दिलाय, 1 महिन्यामध्ये मॅडम चौकशी पूर्ण करून आपल्याला जो काही आपल्या मोर्चाचा अहवाल आहे, ज्या आपल्या मागण्या आहेत, 100% त्या पूर्ण होतील आणि झालेला आहे तसा माझा विश्वास आहे. तर या ठिकाणी थोडी मी सूचना करतो. सर्वप्रथम या ठिकाणी आलेले सगळे पास्टर आणि सर्व आमचे आदिवासी बांधव आणि इतर समाजाचे सगळे आणि देवाचे सेवक लोकांचा मनपूर्वक मी आभार मानतो की तुम्ही एकता संघर्ष संघटनच्या पाठीशी उभे राहिलात आणि तुम्ही एकता संघर्ष संघटनचे आज खरे हिरो आहात. तुम्ही हिरो आहात. हे इथले आहेत, हे हिरो नाही. आम्ही हे जॅकेट घातलंय, हे आम्ही हिरो नाहीये, हे हिरो तुम्ही आहात. एकता संघर्ष संघटनेची ताकद तुम्ही आहात, तुम्ही सर्वस्व आहात, तुम्ही आहात म्हणून हे सर्व आहे. आणि म्हणून सांगतो की एकता संघर्ष संघटनची राष्ट्रीय कमिटी आहे, अध्यक्ष आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष ओळख करून देतो या ठिकाणी. राष्ट्रीय अध्यक्षांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, त्यांनी खूप मेहनत घेतली. खूपच कार्यरत आहेत.
उपाध्यक्ष शंकर गोविंद हिलीम यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राष्ट्रीय सचिव या ठिकाणी आहेत रवींद्र जाधव साहेब, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राष्ट्रीय सल्लागार गोवारी साहेब, पंढरीनाथ गोवारी साहेब यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि खजिनदार संतोष मालिक बराड यांना मी आमंत्रित करतो, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याच प्रकारे या ठिकाणी इतर सदस्य पण आपले तलासरी कमिटी तयार झालेली आहे. आपल्या विविध ठिकाणी कमिट्या तयार आहेत. आणि सांगण्याचं तात्पर्य हे आहे की या संघटन एक निस्वार्थपणे अहोरात्र तुमच्यासाठी कधीही एनी टाइम तयार आहे. तर या संघटनेला तुम्ही जो पाठिंबा दिला आणि तुम्ही जे त्याचे सदस्य आहात, याच्या पट्टीने अनेक लोक आहेत अजून, पण तुम्ही इथं वेळात वेळ काढून आलात. आणि बात्रा साहेब इतर सदस्य आहेत.